वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सुरगाणा तालुक्यातील मालगोंदा येथे पत्नीनेच केली पतीची कुऱ्हाडीने निर्दयी निर्घृण हत्या. तब्बल 2 महिने घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात प्रेत ठेवले पुरून. खुंटविहीर जवळील मालगोंदा येथील मयत यशवंत मोहन ठाकरे, वय 42, राहणार मालगोंदा, हा 14 एप्रिल 2025 पासून घरातून मजुरीकरिता गुजरात राज्यातील बिल्लीमोरा येथे गेला आहे, असे आरोपी पत्नी प्रभा यशवंत ठाकरे, वय 38, हिने सासरे मोहन ठाकरे यांना सांगितलं. त्यानंतर स्वतः मजुरीकरिता ती बिल्लीमोरा येथे निघून गेली. घरच्यांनी यशवंतची नातेवाईकांकडे शोधाशोध सुरू केली. कामासाठी बाहेरगावी गेला असेल तर तो घरी परतणार या आशेने घरचे आईवडील वाट पाहत होते. पाऊस सुरू झाला तरी अद्याप यशवंत का घरी येत नाही? शिवाय त्याची पत्नी प्रभा ही पतीचा शोध का घेत नाही? सुमारे 2 महिन्यापासून बेपत्ता असलेला यशवंत कामावरून घरी न परतल्याने संशयाची सुई प्रभाकडे अधिकच बळावली. घरात तपास केला असता घरातील ओसरीवर खड्डा खोदून शेण माती तिने सारवलेले दिसून आल्याने मयताचे वडील मोहन ठाकरे यांना संशय आल्याने पोलीस ठाण्यात सुनेविषयी तक्रार दाखल केली. पोलिसांनी बिल्लीमोरा येथून प्रभा हीस तपासणीकरिता सुरगाणा येथे पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलिसांनी पंचनामा करीत महसूल विभागाला समवेत घेत घरातील ओसरीवरील खड्डा खोदकाम केले, मात्र प्रेत आढळून आले नाही. प्रभाने पोलिसांनी तपासात गुंगारा देत आरोप फेटाळून लावले. पोलिसांनी सोडल्याने बिनधास्तपणे ती फिरत होती. 2 दिवसांनी यशवंतचा लहान भाऊ उत्तमची पत्नी मेथू ही 20 ते 25 दिवसापूर्वी दीर घरी आले का असा तपास केला असता प्रभाने दारात असलेल्या यशवंतच्या चपला लपवत मांडीखाली ठेवत चपलावर बसून गप्पा मारल्यात. ही बाब मेथीच्या नजरेतून सुटली नाही. खड्डा खोदला असता काही धागादोरा हाती न लागल्याने पोलिसांना रिकाम्या हाताने परतावे लागले होते. मेथीने पती उत्तम यास ही सर्व हकीकत सांगत दक्षिणेस असलेले पडका शौचालयाचा शोषखड्डा आहे, त्यामध्ये तर नाही ना, असा अंदाज व्यक्त करीत जाऊन बघून या असे सांगितले असता उत्तमने संध्याकाळी जाऊन पाहिले असता त्या शोषखड्ड्यावर नीळ मासी पडत असून कुजलेल्या वस्तूसारखा वास येतोय असे लक्षात आले. खड्ड्यातील माती उकरून पाहिली तर त्यात प्रेत असल्याचं आढळलं. तातडीने पोलिसांना कळविण्यात आलं आणि चौकशीकरिता मयताची पत्नी प्रभाला ताब्यात घेत चौकशी केली तर मीच कुऱ्हाडीच्या फाशाने डोक्याच्या मागील भागात टोला मारल्याने तो मयत झाला असल्याची कबुली दिली आहे. अखेर पंचनामा करीत तब्बल घरातच शोषखड्ड्यात पुरून ठेवलेले कुजलेले प्रेत बाहेर काढले असता केवळ हाडांचा सांगाडा उरला होता. ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम परदेशी यांनी जागेवरच शवविच्छेदन केले. शरीराची मान, धड, हातपाय असे 3 तुकडे करून गोणीमध्ये भरून शोषखड्ड्यात प्रेत टाकून माती, मुरुम, भाताचे फोतरे, प्लास्टिक पिशव्या असं सारं काही टाकून त्यावर वास येऊ नये म्हणून फॉरेट तसेच औषध टाकून प्रेत घरातील शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरले होते. हे सर्व एकटी पत्नी करू शकते का? कोणी मदत केली असावी का? आरोपी प्रभा हिचे माहेर डांग सीमावर्ती भागातील शिलोटमाळ येथे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. या बाबतीत शंका व्यक्त केली जात आहे. हत्येचं नेमकं कारण समजलं नसून पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे, नायब तहसीलदार मोहन कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक अण्णासाहेब दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली पंडित खिरकाडे, संदीप पगारे, रमेश चव्हाण, मनोज चव्हाण, गणेश आव्हाड, लहुदास गायकवाड, रमेश महाले तसेच फॉरेन्सिक लॅब नाशिक हे करीत आहेत. मारेकरी पत्नीच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून गजाआड केले आहे. मयताच्या पश्चात पत्नी, मुलगा, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.